नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
मराठा आरक्षणासाठी लढा देणारे मनोज जरांगे हे आज नगर शहरात आले होते. जरांगे यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या शांतता रॅलीसाठी नगर शहरात अखंड मराठा समाजाकडून जोरदार तयारी करण्यात आली. केडगाव वेशीजवळ त्यांचं भव्य स्वागत करण्यात आलं. त्यानंतर शहरातील माईवाडा बसस्थानक परिसरातील शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून शांतता रॅलीला सुरुवात झाली. दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी शहरात ठिकठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला होता. आम्ही ठिकठिकाणी सभा घेत आहोत, मात्र सत्ताधाऱ्यांना मराठा समाज एकत्र येऊ द्यायचा नाही. राजकारण्यांना फक्त त्यांचा पक्ष मोठा करायचा आहे, मात्र आपला लढा आरक्षणाचा आहे. तुम्ही ज्या पक्षाचे नेत्याला मोठं केलं तो नेता आज मराठा आरक्षणाच्या विरोधात बोलत आहे. प्रत्येक वेळेस आपण भावनेच्या आहारी जाऊन आपल्या लेकरांचं नुकसान करत आहोत. राजकारण्यांमुळेच मराठ्यांवरती ही वेळ आली आहे. आरक्षणासाठी मराठा समाज एकत्र आला पाहिजे, असं यावेळी मनोज जरांगे बोलले. प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahmednagar.